नमस्कार. आज या ठिकाणी अणसूरपाल हायस्कूल पंच्याण्णव शहाण्णव या आमच्या बॅचसाठी मी आमच्या या ग्रुपच्या सर्व मंडळींना गेट टुगेदरच्या शुभेच्छा देतो आणि आज या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय आणि या कार्यक्रमाला सर्वांची उपस्थिती दाखवून, सर्वांनी आपल्या परीने हे सहकार्य दाखवून हा कार्यक्रम कसा पार पडला हे मी थोडक्यात या काव्यातून सांगण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. अणसूरपाल हायस्कूलची बॅच अमुची एकत्र आली. पंच्याण्णव शहाण्णवची बॅच अमुची एकत्र आली. एक डिसेंबर एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. अभिजित गावडे आयोजक यांनी ग्रुपवर हाक दिली. अभिजित गावडे आयोजक यांनी ग्रुपवर हाक दिली. शिल्पा कविता दीपावली दिलीप याने त्याला साथ दिली. शिल्पा कविता दीपावली त्याने त्याला साथ दिली. सर्व बोलले येतो आम्ही, सर्व बोलले येतो आम्ही, टाइम सांगा तुम्ही. एक डिसेंबर दोन हजार चोवीस गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. चंद्रशेखर तुकारामांनी कार्यक्रमाची शोभा वाढविली. चंद्रशेखर तुकारामांनी कार्यक्रमाची शोभा वाढविली. महेंद्र गावडे नेत्रा पालकर याने सर्वांना सरप्राईज दिली. महेंद्र गावडे नेत्रा पालकर हिने सर्वांना सरप्राईज दिली. संजय गावडे राकेश सावंत याने टीम बनविली. संजय गावडे राकेश सावंत याने टीम बनविली. तुकारामाची व्यथा ऐकुनी, तुकारामाची व्यथा ऐकुनी भावुक झालो आम्ही. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. नेत्रा पालकर या ग्रुपची ही शुभेच्छुक ठरली. नेत्रा पालकर या ग्रुपची ही शुभेच्छुक ठरली. गुरु म्हणून आठवण झाली सातारडे मॅडम घाटवळ सरांची. गुरु म्हणून आठवण झाली सातारडे मॅडम घाटवळ सरांची. व्हिडिओ कॉल करणी त्यांना, व्हिडिओ कॉल करणी त्यांना ओळख करून दिली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. एक डिसेंबर दोन हजार चोवीस तारीख गेट टुगेदर ठरली. गेट टुगेदर ठरली. धन्यवाद.